सार्थ श्री दासबोध दशक 18 समास 10 श्रोता अवलक्षण निरूपण. श्रीराम. कोणी का कार्याचा साक्षेप, काहीतरी घडे विक्षेप, काळ साहे ते आप्याप होत जात. कार्यभाग होत चालिला, तेणे प्राणी शोक झाला, विचारही सुचो लागला दिवसेंदिवस. कोणी एक प्राणी जन्मास येतो, काहीतरी काळ साहे होतो, दुःखाउपरी सुख देतो देव कृपाळूपणे. अवघाची काळ जरी सजे, तरी अवघेची होती राजे, काही सजे काही न सजे ऐसे आहे. एक लोक अथवा परलोक साधता, कोणी एक विवेक अद्भुत होते, स्वाभाविक देणे ईश्वराचे. ऐकल्याविण कळले, शिकविल्याविण शहाणपण आले, देखिले ना ऐकिले भूमंडळी. सकळ काही ऐकता कळे, कळता कळता वृत्ती निवळे, नेमस्त मनामध्ये आकळे सारा सार. श्रवण म्हणजे ऐकावे, मनन म्हणजे मनी धरावे, ने उपाये स्वभावे त्रैलोक्य चाले. श्रवणाड विक्षेप येती नाना जिनस, सांगो किती सावध असता प्रत्येती सकल काही. श्रवणी लोक बैसले, बोलता बोलता एकाग्र झाले, त्या उपरी जे नूतन आले ते एकाग्र नव्हेती. मनुष्य बाहेर हिंडोनी आले, नाना प्रकारीचे ऐकिले, उदंड गलबलू लागले उगे असेना. प्रसंग पाहोन चालती ऐसे लोक थोडे असती, श्रवणी नाना विक्षेप होती ते हे ऐका. श्रवणी बैसले काया डो लागली से काया, येती कडकडा जांभया निद्रा भरे. बैसले सूचित करुनी मना, परी ते मनची ऐके ना, मग ते होते ऐकले नाना तेची धरून बैसले. तत्पर केले शरीर परिमनामध्ये आणिक विचार, कल्पना कल्पितो विस्तार किती म्हणून सांगावा. जे जे काही श्रवणी पडिले तितुके समजोन विवरले, तरीच काही सार्थक झाले निरूपण. मन दिसते माधरावे, जयाचे तयाने आवरावे, आवरून विवेके धरावे अर्थांतरी. निरूपणी येऊन बैसला, परितो दंड जेवून आला, बैसताच कासावीस झाला तृषाक्रांत. आधी उदक आणविले, घळघळा उदंड घेतले, तेणे मळमळू लागले उठोनी गेला. करपट ढेकर उचक्या देती, वारा सरता मोठी फजिती, क्षणक्षणा उठून जाती लघुशंकेसी. दिशेने कासावीस केला, अवघेची सांडून धाविला, निरूपण प्रसंगी निघून गेला खंड ऐसा. दृष्टांती काही अपूर्व झाले, अंतःकरणा तेथेची राहिले, कोठेवरी काय वाचिले काही कळेना. निरूपणी येऊन बैसला, तो विंचुवे फणकाविला, कैचे निरूपण तयाला कासावीस.
पोटामध्ये तिडक उठिली, पाठीमध्ये करक भरली, चालक चिखल्या पुळी आली बैसवेना. पिसोळा जाऊन पळाला तेणे प्राणी दुष्चित झाला, कोणे नेटे गलबला केला तेथेची धावे. विषय लोक श्रवणी तिथे बायकांकडेच पाहती, चोरटे लोक चोरून जाती पादरक्षा. होये नव्हे वादविवाद तेणे उदंड झाला खेद, शिव्या गाळी अप्रमाद होता चुकला. कोणी निरूपणी बैसती सावकाश गोष्टी लाविती, हरिदास ते रे रे करीती पोटासाठी. बहुत जाणते मिळाले का पुढे एक बोले, लोकांचे आशय राहिले कोण जाणे. माझे होय तुझे नव्हे ऐसी अखंड जयास सवे, न्यायनीती सांडून धावे अन्यायाकडे. आपल्या थोरपणासाठी अच्चा वाचा तोंडपिटी, न्याय नाही ते शेवटी परमन्यायी. एकेकडे अभिमान उठे, दुसरेकडे उदंड पेटे, ऐसे श्रोते खरे खोटे कोण जाणे. म्हणून जाणते विचक्षण ते आधीच धरती नेणे पण, मूर्ख टोण पापण काहीच नाही. आपणाहून देव थोर ऐसा जयास कळला विचार, सकळ काही जगदांतर तेही राखावे. सभेमध्ये कलहो झाला शब्द येतो जाण त्याला, अंतरे राखो नाही शिकला कैसा योगी. वैर करिता वैरची वाढे आपणास दुःख भोगणे पडे, म्हणून शहाण्याचे कुकडे कळो आले. अखंड आपणा सांभाळिती क्षुल्लकपण ने येऊ ने दिती, थोर लोकांस क्षमा शांती अगत्य करणे. अवगुणापाशी बैसला गुणी अवगुण कळतो तत्क्षणी, विवेकी पुरुषाची करणी विवेके होते. उपाये पर्याये धैर्य प्रयत्न दीर्घ प्रयत्न, विवेक बळे नाना यत्न करील तयासे महिमान तोची जाणे. दुर्जनी वेवद करून घेतला बाष्कळ लोकी घसरिला, विवेकापासून चेवला विवेकी कैसे. न्याये पर्याय उपाय मूर्खासे कळे काय, मूर्खाकरिता चिवडा होये मजालसी. मग ते शाणे नीट करीती स्वये साहोन साहविती, स्वये करुण करविती लोकांक. पृथ्वीमध्ये उदंड जन, जनामध्ये असती सज्जन, समाधान प्राणीमात्रास. तो मनोगतांची अंगे जाणे, मान प्रसंग समय जाणे, संतप्ता लागिनी वऊ जाणे नाना प्रकारे. ऐसा तो जाणता लोक समर्थ तयाचा विवेक, तयाचे करणे काही एक जन्मास कळेना.
बहुत जन चलवी नाना मंडळे हालवी ऐसी हे समर्थ पदवी विवेकी होते. विवेक एकांती करावा जगदीश धारणेने धरावा लोक आपला आणि परावा म्हणोची नये. एकांती विवेक ठाई पडे एकांती येथून यत्न सापडे एकांती तर्क वावडे ब्रह्मांड गोळी. एकांती स्मरण करावे चुकले निधान पडे ठावे अंतरात्म्या सरिसे फिरावे काही तरी. जयासे एकांत मानला अवघा आधी कळे त्याला त्या वेगळे वडीलपणाला ठावची नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोतावलक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्री.